नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. सेवली पोलीस ठाणे येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणलेबाबत सेवली पोलीस ठाणे कारवाई. जालना जिल्ह्यातील सेवली पोलीस ठाणे हद्दीतील नेर ते पाहेगाव रोडवरील पोखरी पाटीजवळ दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12वा सुमारास फिर्यादी संतोष बळीराम बोंद्रे, रा. नेर, ता. जी. जालना हे मोटारसायकलनं नेर येथून पाहेगाव मार्गे पाथरूड येथील त्यांचे सोन्याचे दुकानामध्ये जात असताना यातील आरोपींनी त्यांना मागून मोटारसायकलवर येऊन धडक दिली व खाली पाडले. त्यानंतर मागे बसलेल्या आरोपीनं त्यांना चाकूने दुखापत करण्याची धमकी देऊन फिर्यादीचे जवळ असलेली हिरव्या रंगाची बॅग, ज्यात 10,50,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने असलेली, हिसकावून नेली. म्हणून अज्ञात आरोपीविरुद्ध सेवली पोलीस ठाणे येथे गुरन्न 162/2025 भान्यास कलम 309 3(5) प्रमाणे दि. 14 डिसेंबर 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान संशयित इसम नामे: 1. अमोल इंदल राठोड, वय 35 वर्ष, रा. उखळी, तालुका जिल्हा जालना. 2. प्रवीण विनायक जाधव, वय 22 वर्ष, राहणार राजेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम उखळी, तालुका जिल्हा जालना यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे मान्य केले असून गुन्ह्यात चोरीस गेलेला 10,50,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने असा मुद्देमाल 12 तासाच्या आत हस्तगत केला आहे. सदरची कारवाई ही मा. श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक जालना, श्री RT Renge, उपविभागीय पोलीस अधिकारी परतूर उपविभाग यांचे मार्गदर्शनाखाली योगेश खटकळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी सेवली, पोवनी सलीम शेख, पोह 310, सुभाष राठोड, पोना 260, पाईकराव प्रल्हाद चिरफरे, संजय उघडे, विजय जुमडे, पांडुरंग लिंबाळकर, अशोक दुभळकर, सर्व नेम पोलीस ठाणे सेवली आणि 346 खरात 420 पाचरणे नेम मौजपुरी पोलीस ठाणे यांनी केली आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.